Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
माजी नगरसेवक मुदस्सर शेख यांनी दिलेल्या निवेदनाची दखल. खासदार निलेश लंके यांची संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याकडे मागणी. संरक्षण विभागाने नगर शहरातली बंद केलेले रस्ते लवकरच खुले होणार. अहिल्यानगर शहरातली संरक्षण विभागाच्या हद्दीतून जाणारे अनेक रस्ते जे मागील अनेक वर्षापासून नागरिकांसाठी खुले होते, ते संरक्षण विभागाकडून बंद करण्यात आले आहे. हे रस्ते पुन्हा खुले करण्याची मागणी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांनी खासदार निलेश लंके यांच्याकडे केली होती. याच मागणीची दखल घेऊन खासदार निलेश लंके यांनी संसदीय अधिवेशनामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची भेट घेत हे रस्ते खुले करण्याची मागणी केली.
मी अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांना विविध मागण्यासंदर्भात निवेदन दिले होते. त्यामध्ये एक प्रमुख मागणी अशी होती की अहमदनगर जिल्हा न्यायालय ते नटराज थिएटर व अहमदनगर जिल्हा न्यायालय ते कॉन्व्हेंट शाळा किंवा भुईकोट किल्ला हा रस्ता सामान्य नागरिकांसाठी पुन्हा पूर्ववत चालू करावा, कारण हा रस्ता पूर्वी सामान्य नागरिकांकरिता चालू होता, परंतु लष्कराने हा रस्ता काही कारणास्तव सामान्य नागरिकांना बंद केला. या रस्ता बंद केल्यामुळे बहुतांश शाळकरी मुले, वृद्ध व महिला यांना फार त्रास होत होता, कारण त्यांना पर्यायी रस्ता म्हणजे हा DSP चौकपासून कोर्टला या रस्त्यातनं वर्दळ किंवा जा ये करावी लागत होती आणि या रस्त्यावर इतर शहरांची हेवी वाहतूक असल्यामुळे दररोज लहान मोठे ॲक्सिडेंट होत आहे. आम्ही याकरिता अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांना हे निवेदन दिले आहे होते की की सदर रस्ता हा सामान्य नागरिकांकरता, विशेषतः मुलांच्या शाळेला ये जा करिता चालू करावा. हा रस्ता लष्कराने काही सिक्युरिटी रिझन देऊन बंद केला होता. तर आम्ही त्यांना ही मागणी केली का व नाही रात्रीपुरता तर किमान दिवसा सकाळी 7 ते संध्याकाळी 7 पर्यंत हा रस्ता सामान्यांकरता चालू करावा. याची दखल घेत खासदार लंके साहेबांनी अहमदनगरचे जे खासदार आहेत त्यांनी राजनाथ सिंग जे संरक्षण मंत्री आहेत त्यांची भेट घेतली व त्यांना हा मुद्दा सांगितला व तसेच त्यांनी सुद्धा, म्हणजे राजनाथ सिंग यांनी सुद्धा हा मुद्दा त्यांना लक्षात आला व त्यांनी यावर त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले. याबद्दल आम्ही खासदार लंके साहेब यांचे आभार मानत.